5-5 रुपयाच्या पिशव्या आणल्या बाबा. तोंडाने तोडतो तो.
सर, 2 मिनिटं मोबाईल पकडता का? Live चालू आहे, मी बूम काढते. फक्त पकड.
ए, आला का तू?
सावंत साहेब आगे बढ़ो! सावंत साहेब आगे बढ़ो!
केला का? हा हा, फोन केला त्यांनी. थांब रे, थांब ना.
सावंत साहेब आगे बढ़ो! सावंत साहेब आगे बढ़ो!
महेश, तू नाही गेला? ए महेश.
जय भवानी! जय शिवाजी! जय भवानी! जय शिवाजी! जय श्रीराम! जय श्रीराम! जय श्रीराम! जय श्रीराम!
Thank you.
हम तुम्हारे साथ हैं। सावंत साहेब आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं। जय भवानी! जय शिवाजी! जय श्रीराम! जय श्रीराम! जय श्रीराम! जय श्रीराम!
चला हो, इथंच करू बाई.
गर्दी आहे का रे पण?
या ना दादा, पुढे या.
हे प्रीतम दादा.
हॅलो.
हा, नावाचं घ्या माझं.
म्हणलं कुठं
हा का, कुठे गेला?
आम्ही कुठं
काय कारण आहे आज तुम्ही तानाजी सावंत अभिषेक घालताय?
ये नाही.
आज लोकसभेची निवडणूक झाली आणि निवडणूक होत असताना महायुतीचं सरकार राज्यामध्ये स्थापन झालं. खऱ्या अर्थानं तानाजी सावंत साहेबांनी यांनी गेल्या अडीच वर्षामध्ये, 24 महिन्यामध्ये जे शासकीय निर्णय घेतले, 24 महिन्यामध्ये 42 निर्णय त्यांनी घेतले. त्यांचं वारीमध्ये इतक्या मोठ्या पद्धतीचं काम आहे. 12 लाख लोक वारकऱ्यांची त्यांनी तपासण्या करून त्यांच्यावरती मोफत उपचार देखील केले आणि अशा आमदाराला, अशा मंत्र्याला पुन्हा आरोग्य खातं मिळावं यासाठी आम्ही आज या ठिकाणी सावंत साहेबांचा दुधाने अभिषेक केलेला आहे.
गत पंचवार्षिकपेक्षा ह्या पंचवार्षिकला त्यांना मताचा खूप फटका बसला, म्हणजे खूप कमी मताने आला, त्यामुळे कुठेतरी मंत्रिपद त्यांना नाकारत भाजप असं आहे.
आता भाजपचा शेवटी आता शिंदे साहेबांचा विषय आहे तो. शेवटी शिंदे साहेब जो निर्णय घेतील तो योग्यच घेतील, परंतु आमच्या कार्यकर्ता म्हणून, समर्थक म्हणून आमची तर अशी अपेक्षा आहे की सावंत साहेबांना पुन्हा आरोग्य खाते देण्यात यावं.
पालकमंत्री पद राणा जगजित सिंह पाटील तिथं इच्छुक आहे, म्हणजे एक चुरस आहे वेगळी.
सावंत साहेबांनी गेल्या 24 महिन्यामध्ये जे काम केलेलं आहे त्या कामाच्या अभावी आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना तर वाटतंय की त्यांना पालकमंत्री आणि आरोग्यमंत्री देतील.
सायली चल.